सामन्याला सुरुवात देखील झालेली आहे. सर्व प्रेक्षकांना विनंती करतो, एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूया, संघाला शुभेच्छा देऊया.
मंचावर बसलेले मान्यवर, कबड्डी खेळणारे, खेळ पाहणारे आणि खेळाला प्रोत्साहन देणारे सगळे कबड्डीचे प्रेमी, सगळ्यांना नमस्कार. आज क्रीडा भारतीच्या कार्यकर्त्यांना खास या खेळाच्या प्रोत्साहनासाठी बोलवलेलं आहे आणि सर्व इथे हजर आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इंग्रजांनी म्हणजे ब्रिटिशांनी आपल्यावरती 150 वर्ष राज्य केलं. 150 वर्ष, 150 वर्ष राज्य करून त्यांनी आपल्या भारतीयांची सर्व अस्मिता, राष्ट्राबद्दलचं प्रेम हे सगळं पुसून टाकलं, नायनाट करून टाकला आणि त्यांचं वर्चस्व इथे निर्माण केलं. त्यांचे खेळ जे आहे त्यातला मुख्य खेळ आहे तो क्रिकेट. आणि आपण एक गेल्या 10 वर्षापूर्वीपर्यंत पाहिलं असेल तर या भारतामध्ये सर्व ठिकाणी सगळ्यात जास्त खेळला जाणारा खेळ हा क्रिकेट आहे. एवढीशी जागा, 10 बाय 10ची जागा, 10 बाय 5ची जागा जरी असली, 5 बाय 10ची जागा जरी असली तरी सुद्धा मुलं एक चेंडूचे काहीतरी प्रकार आणि फळी घेऊन सुद्धा क्रिकेट खेळत असत. क्रिकेटला खूप मान्यता मिळालेली आहे, क्रिकेटमध्ये खूप पैसा आहे, खूप प्रतिष्ठा आहे, म्हणून सगळेजण त्या क्रिकेटच्या मागे लागले होते. हा सगळा प्रकार ब्रिटिशांनी जाणीवपूर्वक आपल्यावर केला आणि आपल्याला दामोहर
भरगच्च खेळाडूंनी 2 पॉईंट
हा जशी आता आपली स्पर्धा चालू आहे अशाच एक स्पर्धा जर्मनीमध्ये चालू होत्या आणि प्रत्यक्ष हिटलर जर्मनीमध्ये त्या स्पर्धा पाहण्यासाठी बसल्या होत्या आणि हॉकीच्या स्पर्धा चालू होत्या. भारत विरुद्ध जर्मन असा खेळ चालू होता. खेळ जोरात आला होता आणि पहिल्या हाफमध्ये जर्मनीने भारतावरती मात केली होती आणि हिटलर हा जर्मनीचा असल्यामुळे खूप उत्साहात होता, आनंदात होता आणि तो टाळ्यांच्या गजरात सगळ्यांना स्वागत करायला सांगत होता. हाफ झाला आणि नंतर दुसऱ्यांदा पुन्हा खेळ सुरू झाला. त्यावेळेला भारतीय खेळाडूंनी खेळाचा पाटा बदलला आणि एकदम पारडं जड झालं आणि त्यांनी 6 गोल केले आणि हिटलरचा चेहरा पाहण्यासारखा झाला. हिटलर खाली बसला, त्याला टाळ्या वाजवता आल्या नाही, नर्वस झाला. खेळ संपला, भारताचा विजय झाला, भारताला बक्षीस मिळालं आणि पहिल्यांदा भारत हॉकी जिंकला. त्यावेळेला दुसऱ्या दिवशी सकाळी हिटलर आपल्या नेहमीच्या मॉर्निंग वॉकला गेला असताना त्यांनी मैदानामध्ये कालचा जो खेळाडू होता ज्याच्यामुळे हे 6 गोल झाले त्या खेळाडूला खेळताना पाहिलं, मॉर्निंग वॉक करताना पाहिलं, त्याला बोलवलं आणि त्याला विचारलं की काय तुझं नाव, कुठे राहतोस तू, कुठून आला? त्यांनी सांगितलं मी भारतात राहतो आणि भारताच्या सैन्यामध्ये मी आहे आणि मी इथे खेळण्यासाठी म्हणून आलेलो आहे आणि मला अतिशय प्रेम आहे या खेळाबद्दल, म्हणून मी खेळलो आहे. यांनी सांगितलं, तुला सैन्यामध्ये आत्ता जे पद आहे त्याच्यापेक्षा दोन पदं वरती मी तुला अधिकारी म्हणून नियुक्त करतो. तुला खेळण्यासाठी प्रोत्साहन मिळेल, पैसा भरपूर मिळेल, तुला राहण्यासाठी घर देतो, बंगला देतो आणि एक गाडी देतो, एवढं तुला देतो, तू आमच्या बाजूने खेळ. त्यांनी सांगितलं, मी सैन्यातला अधिकारी आहे, भारतीय सैन्यातला अधिकारी आहे, मला हे जमणार नाही. तेव्हा त्या हिटलरने त्याला सांगितलं, अरे तुला भारत देऊन देऊन किती पैसे देणार आहे? भारत दरिद्री देश आहे, त्यांच्यावर ब्रिटिशांनी एवढे वर्ष राज्य केलेलं आहे, देश तुला काय देणार आहे? त्यावेळेला त्या तरुणाने उत्तर दिलं की देश मला काय देतो ह्याच्यापेक्षा सुद्धा मला महत्वाचं आहे की मी देशाला काय देतो. मी या देशाचा नागरिक आहे, मी या देशाचं देणं लागतो, मी या देशाला काय देतो हा विचार माझ्यासाठी जास्त महत्वाचा आहे. आणि त्यांनी सांगितलं की मी तुमची ऑफर स्वीकारू शकत नाही. त्यांनी विचारलं, त्यांचं नाव काय? तर त्यांचं नाव होतं मेजर ध्यानचंद. आज ज्यांच्या नावाने आपल्या भारतामध्ये खेळ दिवस 29 ऑगस्ट हा खेळ दिवस म्हणून साजरा केला जातो, ते मेजर ध्यानचंद. त्यांनी त्यांना हिटलरचे डोळे उघडले. त्यांना सांगितले की भारतीय लोक असे तसे नाहीत, भारताची अस्मिता ही त्यांच्या हृदयामध्ये कायम जागती राहिलेली आहे.
सिद्ध्याला कॉल करतोय ना.
आणि ह्या सगळ्या गोष्टीचा प्रकार ऐकून काही तरुणांना पुण्यातल्या असं वाटलं की आपण भारतीय खेळांना प्रोत्साहन मिळेल अशा पद्धतीचं काहीतरी केलं पाहिजे.
सध्या लाईव्ह मध्ये आहे ना, म्हणून त्याला फोन करायला सांगतोय. अरे अजून आता चालू झाला
आणि म्हणून त्यांनी 1993 साली क्रीडा भारती ह्या संस्थेची स्थापना केली. एक 10-12 जण एकत्र आले आणि क्रीडा भारतीची धोरणं काय असावीत, काय काय खेळावं असं ठरवलं आणि क्रीडा भारतीची स्थापना झाली.
लिंक ना लाईव्ह गेला त्याच्या ह्याच्यावरती युट्यूबला. हा, युट्यूब लाईव्ह सिद्धूच्या ह्याच्यावरती का?
आणि भारतीय खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून ही क्रीडा भारती झाली. 2009 साली त्या त्या क्रीडा भारतीचं राष्ट्रीयकरण झालं, म्हणजे सबंध भारतभर ही NGO क्रीडा.